Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे ना, खूप स्पेशल होणार आहे. तर का स्पेशल होणार आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर मी ना अगोदर सगळी कामं वगैरे सगळं आवरून घेते, कारण अजून मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक वगैरे करते, कारण हे ऑफिसला गेलेत सकाळीच, हे दुपारी जेवायला घरी येतील, त्यासाठी मला जेवण वगैरे सगळं रेडी करून ठेवायचं आहे. श्राव पण क्लासला गेले, तीही क्लासवरून येण्या अगोदर मला सर्व आवरून ठेवायचं आहे. कारण आज मी कुठे जाणार आहे तुम्हाला मी बोलली आहे की आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, तर तो का तेही सांगते. कारण आज आम्ही जाणार आहोत बाहेर. बाहेर मी कुठे जाणार आहे, कधी जाणार आहे हेही मी तुम्हाला सांगते. त्या अगोदर मी सर्व जरा आवरून घेते मस्तपैकी छान सर्व आवरून मग आणि तुम्हाला भेटेल मी डायरेक्ट तयारी वगैरे करून झाल्यानंतर, कारण तयारी करून मी बाकीचे सर्व कामं नाही करू शकत. त्यासाठी अगोदर सर्व आवरून घेते आणि तुम्हाला भेटते डायरेक्ट संध्याकाळी. तर हे बघा, इथे मी छान तयारी केली. हे पण ऑफिसमधून आले होते. तयारी वगैरे करून आम्ही निघालो होतो बाहेर. तर यांनी दरवाजा लॉक वगैरे केला आणि आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. तर आम्ही कुठे चाललो आहे, काय चाललो आहे हे तुम्हाला मी सांगते, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर बघा, खाली आम्ही आलो आणि खाली आलो तर बघा रायगडवरून परवा मशाल निघाली होती. ती मशाल आमच्या सोसायटीमध्ये आली होती. तर त्या मशालीचं स्वागत करण्यासाठी आमचे सोसायटीतले सगळे मेंबर खाली आले होते. ही मशाल घेऊन सर्व जे मंडळ आहे आमच्या इथलं, ते मंडळ चालत परवापासून निघालेत कदाचित ते, तिथून ते चालत चालत मशाल घेऊन इथपर्यंत आलेले आहेत. तर बघा, इथे मशालीचं खूप छान त्यांनी स्वागत केलं आरती वगैरे करून. आणि फक्त मशालच नाही तर तुम्हाला पाठी अजून पण मी दाखवते, मागे होतं महाराजांची पालखी. तर का, कारण उद्या आहे शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव. त्यासाठी मंडळातले सर्व लोकं रायगडला गेली होती आणि तिथून ते मशाल घेऊन आणि पालखी घेऊन निघाली होती आणि ते आज इथे पोहोचलेले आहेत. तर आपल्या इथे उद्या शिवजयंतीचा खूप छान उत्सव असणार आहे. तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच आहे की इथे काय काय कार्यक्रम झाले, काय कसा कशा प्रकारे त्यांनी शिवजयंती साजरी केली हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. पण इथे पालखी बघा, पालखी किती छान त्यांनी सजवून आणली. ही पालखी ते चालत चालत घेऊन आले रायगडापासून ते आपल्या घरापर्यंत. तर पुढे आम्ही निघालो. पुढे बघा आम्ही पोहोचलो. आम्ही म्हणणं आम्ही म्हणजे मी एकटीच रिक्षाने आली, श्रावू आणि हे आले होते गाडीवर. कारण तुम्हाला असं वाटेल की मी एकटीच दिसते, तर मी एकटी नाही आहे. हे लोकं गाडीने आले होते, ते समोर माझी वाट बघत होते आणि मी रिक्षातून उतरून पुढे आली होती.
तर पुढे पुढे चालत असताना, कारण मी एकटीच नव्हती, माझ्यासोबत अजून पण माझी मैत्रीण पण होती. तर माझी कुठली मैत्रीण आहे, चला तुम्हाला ती पण दाखवते. हे बघा, <clears throat> ही आहे माझी मैत्रीण मीनाक्षी आणि आम्ही दोघी रिक्षाने आलो होतो. आम्ही दोघीच नाही आहेत, अजून पण आहेत जे आमच्यानंतर येणार आहेत. आम्ही थोडंसं लवकर आलो होतो, लवकर म्हणण्यापेक्षा आम्ही वेळेत आलो होतो. ते थोडंसं म्हणजे घरातून आता निघालेत, पोहोचतील. आणि इथे बघा आमची बच्चा पार्टी पण आली होती. बच्चा पार्टी आमची सगळे तुम्हाला हाय हॅलो करत आहे. माझी श्राव पण आहे, हे पण आहेत, सचिन भाऊ आहेत, दु दुर्वी आहे, अर्णव आहे, मीनाक्षी आहे. सर्वजण इथे वाट बघत होते कधी आपल्याला थिएटरमध्ये जायचं आहे. तर बघा इथे आम्ही आलो आहोत पिक्चर बघण्यासाठी. तर कुठला पिक्चर बघण्यासाठी आलो तेही मी तुम्हाला दाखवते. बघा इकडे आम्ही आतमध्ये आल्यानंतर आमची चालली होती सीटची शोधाशोध आणि आमच्यासोबत आमच्या पुरुष मंडळींनी खूप आम्हाला धोका दिला. रिक्लायनर सांगून आम्हाला नॉर्मल सीटवर बसवलं. तिथे आमचा खूप मूड ऑफ झाला, पण ठीक आहे, पिक्चर बघायचाच होता. तर तिकडे बघा आमची बच्चा पा पार्टी बसली, इकडे आम्ही बसलो, बाकी सगळी मंडळी आली होती. तर चला पिक्चर बघा कुठला आहे तो. तर गाईज पिक्चर बघून आल्यानंतर एवढं डोकं हँग झालेलं ना, काही सुचतच नव्हतं मला. पिक्चर म्हणजे संपल्यानंतर मला सर्वांना विचारायचं होतं, सर्वांचे रिव्ह्यू घ्यायचे होते की तुम्हाला पिक्चर कसा वाटला, मूवी कसा आहे कसा नाही, तुम्हाला कु कुठलं कॅरेक्टर जास्त आवडलं, संभाजी राजांबद्दल जे दाखवलं ते तुम्हाला कसं वाटलं, हे सगळं मला ते घ्यायचं होतं. पण पिक्चर संपल्यानंतर थिएटरमध्ये एवढी भयान शांतता होती ना, असं मी कधीच बघितलं नाही. कधी म्हणजे कधीच बघितलं नव्हतं की पिक्चर संपल्यानंतर इतकी शांतता, बापरे. पिक्चर बघताना एवढे अंगावर म्हणजे अंगावर काटा येत होता. आणि ते संभाजी महाराजांवर जे अत्याचार झाले ते खरंच बघवत नव्हते. तुम्ही हा पिक्चर नक्की थिएटरला जाऊन बघा, खूप छान पिक्चर आहे, खूपच भारी. कारण संभाजी महाराज काय आहेत हे पिक्चरमध्ये तुम्हाला नव्वद टक्के तुम्हाला सगळं खरं दाखवलेलं आहे की संभाजी महाराजांवर काय अत्याचार झालेत. आपल्याला जो इतिहास माहिती आहे तो पूर्ण खरा इतिहास माहीत नाही आहे. तर हा जो इतिहास आहे तो तुम्ही नक्की जाऊन बघा. तर मला व्हिडिओचा एंड पण करायचा होता, म्हणून मी आज दुसऱ्या दिवशी व्हिडिओचा एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. पिक्चर कसा वाटला हेही तुम्ही मला नक्की सांगा, कारण मला त्या दिवशी व्हिडिओचा एंडच नाही करता आला.
तर म्हटलं चला, म्हणून मी दुसऱ्या दिवशी तेवढं शूट केलं आणि म्हटलं आता व्हिडिओला आपण एंड करूया. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.